चला, आपण आता मस्त धपाटे बनवणार आहे. तिथे धपाट्याचं पीठ आहे. त्यासाठी साहित्य लागणारं कोथिंबीर, कांदा, मिरची, लसूण आणि इथं ओवा, जिरी आणि इथं थोडंसं मीठ घेतलं. चला, आता आपण मस्त इथं मिक्सरच्या भांड्यात ओवा, जिरी टाकून घेतो. हे बारीक करू. बघू शकता, असं मस्त वाटण केलं. आता टाकून घेऊ आपण.
पाणी.
कांदा, कोथिंबीर, मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. हे मीठ, थोडंसं हळद. चांगलं घट्ट मळून घ्यायचं आता हे. इथं बघू शकता, असा घट्टसर गोळा मळून घेतला आहे धपाट्याचा. मस्त तवा ठेवून घेतला आता. या कॉटनचं असं फडकं घेऊ शकता धपाट्यासाठी आपण. आता हे असं पाण्यात टाकून वल्ल करायचं. बघू शकता असं. आता हे मळलं ना आपला गोळा. गोळा करायचा असं. बघा, असं थापायचं. पाण्यात हात लावायचा असा थोडा थोडा, असं पसरून घ्यायचं पातळ. बघू शकता कसं मी थापले आणि अशी होलं पाडून घ्यायची. बघू शकता, छान असं धपाटं थापून झाले एकदम पातळ. थोडंसं तेल टाकून घ्यायचं त्यावरती. असं अलगद घ्यायचं. तोपर्यंत हे दुसरं करू आपण. बघू शकता, इथं मस्त आपलं थापून झाले. तेल सोडून द्यायचं. मस्त झाले खरपूस. बघू शकता आपलं धपाटं. बघू शकता आता मस्त झाले धपाटं आपलं.
बघू शकता, मस्त असं खुसखुशीत धपाटं झाले आपलं. एकदम छान असं पातळ करून घ्यायचं. पातळ धपाटं छान लागतं. बघू शकता. एकदम अशी खूप छान आपले धपाटे बघू शकता, मस्त असे. आवडतं लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.